आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, मराठी बातमी आपल्या हक्काची.
1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन उत्साहात साजरा. बोरीपासून जवळच असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निवळी खुर्द येथे 1 मे महाराष्ट्र दिन तथा कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक DG Chaudhari यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच त्यांनी आपल्या प्रास्ताविकपर भाषणात महाराष्ट्र दिनाविषयी जमलेल्या नागरिकांना विस्तृत मार्गदर्शन केले. सदरील कार्यक्रमास शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा कविता भगवान ठोंबरे, उपाध्यक्ष आप्पाराव शेषराव ठोंबरे, सदस्या रेखा गोपाळ ठोंबरे, सरपंच सावित्रा प्रसाद कांदे, ज्येष्ठ नागरिक रघुनाथ नाना ठोंबरे, पोलीस पाटील दिगांबर ठोंबरे, तंटामुक्ती अध्यक्ष हरिभाऊ ठोंबरे, माजी अध्यक्ष ज्ञानेश्वर ठोंबरे, राजेभाऊ ठोंबरे तसेच अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, मदतनीस, नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन शाळेचे ज्येष्ठ शिक्षक संतोष बारबिंडे सर यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रुपाली खैरे, ज्योत्सना बोनलेवाड, सोनाली पटवे यांनी परिश्रम घेतले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी बोरीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.